श्री गणेशाय नमः. आजचे पंचांग दिनांक 6 ऑक्टोंबर 2024, वार रविवार, विक्रम संवत 2081, संवत्सर क्रोधिनाम, शके 1946, महिना अश्विन, शुक्ल पक्ष, तिथी सकाळी 7:15 नंतर चतुर्थी, दिनविशेष नवरात्री दिवस चौथा, नक्षत्र विशाखा, सूर्यराशी कन्या, चंद्रराशी तूळ, करण वणिज, योग प्रीती. सूर्योदय सकाळी 6:30, सूर्यास्त सायंकाळी 6:23, अमृतकाळ दुपारी 2:25 ते दुपारी 4:11, ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:25 ते 5:13, अभिजित मुहूर्त सकाळी 11:27 ते दुपारी 12:13. दिवस चौथा, रंग केशरी. चौथी माळ, केशरी रंगाच्या फुलांची माळ, अबोली, तेरडा, अशोक व तिळांची फुले. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. कुष्मांडा माता सूर्यासारखी तेजस्वी आहे. तिच्या प्रकाशामुळे सर्व दिशांना प्रकाश आहे. देवी कुष्मांडा हिला 8 भुजे असलेली देवी आहे, जिच्या एका हातात कमंडलू, धनुष्य, बाण, कमळाचे फूल, अमृताने भरलेले भांडे, चक्र आणि गदा आहे आणि आठव्या हातात एक जपमाळ आहे जी सर्व सिद्धी आणि संपत्ती देते. सिंह हे तिचे वाहन आहे. असे मानले जाते की कुष्मांडा मातेची पूजा केल्याने व्यक्तीची बुद्धी वाढते. देवी कुष्मांडाच्या पूजेचा शुभ मुहूर्त. पंचांगानुसार पूजा करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 11:40 ते 12:25 पर्यंत असेल. पूजाविधी. मा कुष्मांडाचे ध्यान करून कुंकुम, अक्षत, लाल रंगाची फुले, फळे, सुपारी, पान, केशर आणि शृंगार इत्यादी अर्पण करावे. तसेच पांढरा भोपळा किंवा त्याची फुले असतील तर ती मातेला अर्पण करावी. नंतर दुर्गा चालिसाचा पाठ करावा आणि तुपाचा दिवा लावून किंवा कापूर लावून देवीची आरती करावी. मग क्षमायाचना करावी. नैवेद्य. कुष्मांडा आईला पेठा सर्वात प्रिय आहे, त्यामुळे तिच्या पूजेत पेठेचा नैवेद्य जरूर दाखवावा. पेठ्याची मिठाईही तुम्ही अर्पण करू शकता. याशिवाय हलव्याचा, गोड दही किंवा मालपुआचा प्रसाद द्यावा. पूजेनंतर कुष्मांडाचा प्रसाद स्वतः घ्यावा व लोकांमध्ये वाटूही शकता. देवी कुष्मांडाचा पूजा मंत्र. सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयभ्यस्त्राहिनो देवी कुष्मांडेति नमस्तुते. ओम कुष्मांडाय नमः.
स्तुतिमंत्र. या देवी सर्वभूतेषु कुष्मांडारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. बीजमंत्र. ऐं ह्रीं देवे नमः. आज वार रविवारची रांगोळी. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.